101 रुपये, 5 रुपये, 106 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 121, 22, 25, 126, 28, 30, 131, 32 रुपये, 135 रुपये, 136 रुपये, 138 रुपये, 40 रुपये,
6, 21, 26, 31, 33,
51 कर.
151 रुपये, 151, 55, 56,
55, 57,
57 रुपये, 58 रुपये, 160 रुपये, 61
60,
गोळा कांदा,
रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 65
62.
गोळा कांदा
रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 170, 171, 72, 75 रुपये,
ए पिशवी तोड, पिशवी तोड, पिशवी तोड. कांदे कमी नाही घ्यायचे. किती झाले?
बारीक बारीक निघ.
राहू दे, राहू, चल राहू, चल राहू, चल. किती झाले?
75, 175 रुपये. यस यसो
येस करतात बारीक निघाले.
थोडा बारीक निघाला माल, 175 रुपये झाला.
70 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 120 रुपये, 130 रुपये गुरुजी,
20, गुरुजी 100,
100 रुपये, 110 रुपये, 111, 12, 15, 20 रुपये, 121, 22, 25, 126, 28, 30,
11, 21, 26, 31,
रेग्युलर माल आहे ना, रेग्युलर कांदा,
131, 32, 35, 136, 40, 150, 151, 55, 60 रुपये, 160 रुपये.
50, 56.
निवडलं नाही चांगले.
तोड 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 तोड. तर 61,
161 रुपये, 62 रुपये, 163 रुपये, 64 रुपये, 165 रुपये, 165 रुपये,
63, 65.
रेग्युलर रेग्युलर माल 165 रुपये, 16.5 रुपये किलो झाला.
नाही नाही, येस कर, येस येस. 100, 10, 20, 30, 35, 40, गुरुजी
100 रुपये, 100, 110, 15, 120, 21, 22, 130, 31, 125, 36, 140, 140 गुरुजी,
मीडियम कांदा 140 रुपये झाला.
100 रुपये, 100, 150 रुपये, 150, 51 रुपये, 52 रुपये, 153 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 161, 62, 163, 64, 165.
50, थोडा 52, 53, 55, 58, 61, 63, कर 65.
शेट काय करू,
रेग्युलर कांदा, रेग्युलर माल
देऊ का 65?
कर येस.
165 रुपये झाला.
रुपये 100, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 140, 41, 42, 45, 50, 151, 52, 55, 56, 58 रुपये, 160, 61, 162, 63, 164, 65, 66, 67, 68, 70, 171, 72, 73, 175 रुपये, 175 रुपये यशो.
गोळा कांदा. गोळा कांदा आहे.
100, 101 रुपये, 5 रुपये, 20 रुपये, 150, 151, 152, 53, 54 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 165, 165 रुपये करू का?
रेग्युलर कांदा. लाल कांदा आहे. क्वालिटी कलर चांगला आहे.
166 देऊ बाळू. 100 रुपये, 100, 150 रुपये, 60, 65, 70, 80, 190, 95, 200 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 203, 5, 211 रुपये बाळू.
गोळा कांदा. गोळा कांदा. 211 रुपये झाला गोळा कांदा.
50 रुपये, 100, 110 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 125 बाळू.
मीडियम कांदा.
थोडं गोल.